नमस्कार, माझं नाव भूमी सिंग आहे. आज आपण मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 4 आपण सारे एक या विषयावर नाटकरम सादर करत आहोत.
वा वा रामराव, आज स्वारी इकडे कशी आली? नाशिक सोडून तुम्ही जळगावला आलात. नक्की काम तरी काय काढलं की सहज केली?
अरे अरे, एका जवळ किती प्रश्न विचारता शामराव. सध्या फिरतीची ड्युटी आहे ना, पोटासाठी म्हणून फिरावं लागतं.
असं असं, चला तर मग आपण घरी जाऊन पोटोबाची पूजा करूया.
चल चल, कामाचं बघू नंतर, आधी पोटोबा मग विठोबा.
नासिका नाक, कर्णिका कान, नयनकुमार डोळे, जिभाताई जीभ, हस्तकराज हात, पद्मकुमार पाय इत्यादी अवयवांचे गमतीदार संवाद सुरू होतो.
काय ग जीवाताई, नेहमी तू बडबडत असते, आज तू गप्प गप्प का एवढी उदास का बरं झाली आहे?
काय सांगू बाई, मला या पोटाबाखाली मोठी चिडी यायला लागली.
आणि ती का ग?
का म्हणून काय विचारतेस? आता मगाशी रामराव शामरावचं बोलणं ऐकलंच ना तू? पोटासाठी बनवून हिंडावं लागतं त्यांना. कोणाही माणसाला विचारा, सगळी धडपड कशासाठी तर या पोटासाठी. या पोटोबामुळे आपलीही खटपट होते, शिवाय मान सन्मान तर सगळे करतात. परवा तर त्याचं माझं भांडणच झालं.
कशावरून ग?
अगं, दरवेळी आपल्यातून म्हणून तेवढंच त्याची शक्ती असते माझ्यावर. एखाद वेळी मला आवडलेला करतात, जरा जास्त कळलं की झालं याचं गुरगुरणं सुरू. वैताग नुसतं.
खरंच ग बाई, शिवाय हे पोटोबा महाशय नुसतंच बसून खातात, आपल्यासारखं काही काम करत नाही की काहीच नाही. ही बघ आली नासिका. काय ग नासिका, तुला काय वाटतं?
कशाबद्दल?
अगं, ही बडबडी पोटाबद्दल तक्रार करते. तिचं म्हणणं आहे की पोटोबा काहीच काम करत नाही.
मग त्यात खोटं ते काय? माझंच बघ ना, रात्रंदिवस श्वास घेण्याचं काम मी करते, वर जास्तीचं काम वास घेण्याचंही करते, पण हे पोटोबा मात्र
खरंच काहीच काम करत नाही.
उलट सगळ्यांवर गुरगुरतो. शिवाय जो उठतो तो कशासाठी? पोटासाठी असं म्हणत राबवून घेतो.
मी सुद्धा हेच म्हणतो. मी नेहमी बघण्याचे काम करतो. झालंच तर माणसांच्या सौंदर्यात भर घालतो. मीच तो, मी नसतो तर.
पुरे तुझे लेक्चर. मी सुद्धा ऐकण्याचं काम करून माणसांच्या जीवन प्रवाहाला मदत करते. माझ्याशिवाय तर.
म्हटलं कर्णिके, तुझ्यापेक्षाही माझा उपयोग जास्त महत्वाचा आहे. जर श्वास नाही घेतला तर माणूस जगू शकेल का? आणि माझ्यामुळेच तर माणसाच्या जीवनाचा अर्थ आहे. मी गोड बोलते, नानांकडच्या प्रशंसाचे जग माणूस माझ्यामुळे जगू शकेल. आपण सारेजण अनेक काम करतात, पण हे पोटोबा मात्र आयता बसून खातात. आम्ही या पोटोबा विरुद्ध संप करूया आणि मेंदूराजे साहेबांकडे तक्रार करूया.
हो हो, आम्ही तयार आहे संप करायला. मी कधीच बघणार नाही.
मी कधीच वास नाही घेणार, पण श्वास तर मला घ्यावाच लागेल.
मी ऐकणार नाही.
मी अजिबात खाणार नाही आणि कंसराजांना सुद्धा संपात सामील करू इच्छिते.
मी घास उचलणार नाही.
मी स्वयंपाकघरातच जाणार नाही, म्हणजे त्या पोटोबाला चांगलीच अद्दल घडेल.
सर्वजण मेंदूराजा यांच्याकडे जातात. त्यानंतर मेंदूराजे तातडीने सभा घेतात.
असो, मेंदू साहेबांचा जय जयकार असो.
कसं मंडळी, पोटोबा ब्रदर आले का नाही अजून?
मी केव्हाचा हजर आहे महाराज.
पोटोबा, या सर्व मंडळींची तुमच्याबद्दल तक्रार आहे की तुम्ही काहीच काम करत नाही आणि इतरांना नुसते गुरगुरता.
महाराज, बोलताना जरा बेअदबी होते, कसूर माफ असावी, पण मी काम करत नाही हे म्हणून साफ खोटं आहे. हा, मी अधूनमधून गुरगुरतो, पण ते याच्यावर नव्हे, तीच माझी सवय आहे. त्याशिवाय शरीराचे राज्य कसे सुरळीत चालणार? आता हाच उदाहरण घ्या ना, या सर्वांना संप पुकारले. मी गप्प बसलो ना, पण यांचे परिणाम त्यांनाच भोगावे लागले. जीवनरस मिळाला नाही म्हणून त्यांचे चेहरे बघा कसे सुकून गेले.
नयनकुमार, पटले ना सर्वांना? आपण सारे एकमेकांवरच अवलंबून आहोत. आपण सारे एका राज्याचे सेवक आहोत. आज पोटोबांनी अन्नच खाल्ले नाही तर आपल्याला जीवनरस मिळणार नाही आणि याच्यामुळे काय हाल होतील हे आता तुम्हाला कळलेच असेल. आपण सारे या शरीररूपी राज्याचे सेवक आहोत. आपण साऱ्यांना एक व्हायलाच हवे. खरे ना?
आपण सारे राज्याचे सेवक आहोत. आपण सारे एक, आपण सारे एक.